खंडाळा येथे अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर धडक कारवाई, 10 हजारांची दारू जप्त. सहाय्यक पोलीस अधीक्षक आईपीएस सत्यसाई कार्तीक यांनी लोणावळा शहर पोलीस स्टेशन हद्दीतील खंडाळा येथे अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर धडक कारवाई करीत 10 हजारांची दारू जप्त केली आहे. या प्रकरणी अजय उर्फ बाबा जांभुळकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आईपीएस सत्यसाई कार्तीक यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली होती की लोणावळा शहर पोलीस स्टेशन हद्दीतील खंडाळा येथे एक व्यक्ती घराच्या आडोशाला त्याच्या ओळखीच्या लोकांना अवैध दारूची विक्री करीत आहे. त्यामुळे परिसरातील तरुण युवकांवर वाईट परिणाम होत आहे. या बातमीच्या आधारे आईपीएस सत्यसाई कार्तीक यांनी शुक्रवार दिनांक 29 डिसेंबर रोजी त्यांच्या कार्यालयाकडील गुन्हे अन्वेषण पथकाला बातमीच्या ठिकाणी पाठवले. त्या ठिकाणी पथकाकडून अजय उर्फ बाबा जांभुळकर याच्यावर छापा टाकला असता छाप्यात त्याच्या ताब्यातील एकूण 10,895 रुपये किमतीचा अवैध विनापरवाना विक्री करण्यासाठी ठेवलेला दारूचा साठा जप्त करण्यात आला आहे. सदरबाबत पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून लोणावळा शहर पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमचे कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास लोणावळा शहर पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश घट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तीक, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन राऊळ, पोलीस शुभम चव्हाण, भारत भोसले, पोलीस हवालदार नितेश उर्फ बंटी कवडे, पोलीस कॉन्स्टेबल रईस मुलानी यांच्या पथकाने केली आहे. N मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड, लोणावळा.